रील बनवण्याच्या नादामध्ये तरुणाचा बुडून मृत्यू. उमरेड तालुक्यातील माकर धोकडा येथील घटना. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यामधील माकर धोकडा जलाशयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मौज मस्ती करायला गेलेल्या तरुणाचा रील बनवण्याच्या नादामध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार गोपाल नगर, कळमना मार्केट, नागपूर येथील रहिवासी आकाश चाकोले, वय वर्ष अडतीस, हा आपल्या मित्रासह पंधरा ऑगस्ट रोजी मौज मस्ती करायला माकर धोकडा येथील जलाशयात गेले होते. पंधरा ऑगस्ट असल्यानं जलाशय परिसरामध्ये मोठी गर्दी होती. अशातच रील बनवण्याच्या नादात नागपूर येथील काही युवक जलाशयाच्या ओव्हरफ्लो झालेल्या बंधाऱ्यावरून चढण्याचा प्रयत्न केला. अशातच तरुणाचा तोल गेल्यानं युवक जलाशयात पडलाय. मात्र त्याला पोहता येत नसल्यानं त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. उमरेड पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.